नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
आज पेडगाव, आदुरीवाडी, चोराचीवाडी आणि नवनाथनगर येथल्या ग्रामस्थांनी पेडगाव श्रीगोंदा रोड ते पेडगाव धर्मवीर संभाजी महाराज चौकामध्ये त्या ठिकाणी रास्ता रोको करून आंदोलन केलं. खऱ्या अर्थानं आमची जी मागणी आहे, पेडगाव श्रीगोंदा रस्ता जो मंजूर आहे कॉन्क्रिटीकरणाचा, त्या संदर्भामध्ये आम्ही रस्ता रोको केलेला आहे. कारण हा रस्ता मांडवगण फाटा नगर सोलापूर रोड ते पेडगाव इथपर्यंत जवळजवळ 45 किलोमीटरचा आहे आणि सर्व रस्ता त्यांनी नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये 7.5 मीटरचा घेतलेला आहे आणि मांडवगण ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते पेडगावकडे जाणारा एक 2-3 किलोमीटरचा रस्ता एक 7.5 आपलं नगरपालिका कार्यक्षेत्र वगळता 7 मीटरचा केलेला आहे आणि पुढचा पेडगावकडे जाणारा 7 किलोमीटरचा रस्ता हा 5.5 मीटरचा केलेला आहे. म्हणून हा दुजाभाव कशासाठी? आणि आम्हाला सुद्धा तो रस्ता इथून तिथून सारखाच मिळाला पाहिजे, 7 मीटरचाच पेडगावपर्यंत झाला पाहिजे. ह्या मागणी संदर्भात प्रशांत भैया ओगले यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचा त्यांनी विचार न केल्यामुळं त्यांनी परत शासन दरबारी पार सार्वजनिक मंत्र्यापर्यंत ते निवेदन दिलं. त्या निवेदनाचा अजून निर्णय नाही झाला, म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व रस्ता एकसारखा व्हावा म्हणून आज आंदोलन केलं. खरं तर पेडगाव ते श्रीगोंदा या रस्त्यावरती पुढं पेडगावला गेल्यानंतर धर्मवीरगड आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे. त्या पेडगावला मोठा इतिहास आहे आणि उद्याच्या काळामध्ये फार मोठं पर्यटन स्थळ त्या ठिकाणी निश्चितपणानं होणार आहे. वर्दळ वाढणार आहे, गर्दी खूप होणार आहे. तसेच दुसरं देवस्थान अष्टविनायकपैकी एक देवस्थान सिद्धटेक, ते सुद्धा या रस्त्यावरतीच, कारण नगर जिल्ह्यातून आणि बाकीच्या पुणा, शिरूर या भागातून येणारी सुद्धा सर्व लोक देवाला सिद्धटेकला त्याच रस्त्यावरून जातात आणि म्हणून तो 7 मीटरचा हवा या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केलेलं आहे. सविस्तर आम्ही त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याला निवेदन दिलेलं आहे. त्या अनुषंगानं त्यांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे, लेखी दिला आहे की आम्ही युद्ध पातळीवर प्रयत्न करून तो रस्ता 7 मीटर कसा होईल या संदर्भामध्ये प्रयत्न करू. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही सर्व पक्षीय एकत्र येऊन या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन हा रस्ता 7 मीटरचा कसा होईल या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करू. या संदर्भात निश्चितपणानं आम्हाला अपेक्षा आहे की सगळ्यांनी या ठिकाणी आम्हाला मदत करून तो रस्ता पूर्ण व्हावा. या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI Kiran Shinde साहेब यांनी या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि पत्रकार बांधवांनी बी सगळे आमची या आंदोलनाची दखल घेतली, त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
आपण त्यांच्या आदेशाच्या विरोधात जाणार नाही, परंतु मला एक सांगा, हा पेडगाव गावावरती, हा नवनाथ नगरवरती, हा चोराच्या वाडीवरती, हा दोरेवाडीवरती अन्याय झालाय का नाही झालाय? अन्याय झालाय का नाही झालाय? मग आपल्याला रस्त्यावरती उतरणं, आम्ही आतापर्यंत लोकशाही पद्धतीने आंदोलन करत होतो. आपण पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला रस्त्यावर उतरायला भाग पाडले. आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता सगळं आमचं शिष्टमंडळ येणाऱ्या बुधवारी अजितदादांची भेट घेणार आणि त्याच्यानंतर जर तिथून पण आम्हाला जर काही उत्तर भेटलं नाही तर आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसू. मग आमच्यावरती काय गुन्हे करायचे ते करा, पण पेडगाव हा रस्ता 7च मीटर झाला पाहिजे तोपर्यंत माघार घेणार नाही, कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही.
आता शेवट सांगा, या आंदोलनाच्या बाबतीत तुम्ही काय करणार आता?
जो आता 7 मीटरचा जो रस्ता आहे आपण तोच हाती घेतो करण्यासाठी. मग यांचं निवेदन आलं होतं शेवटच्या 7 किलोमीटरसाठी आपण ती लांबी करायची, तोपर्यंत ती लांबी होणार नाही.
PI साहेब, पण त्यांनी आम्हाला आंदोलन सोडायला जे पत्र दिलंय ते पण पत्र चुकीचं दिलंय. मला फक्त एकच लाईन हवी त्यांच्या पत्रातून की जोपर्यंत आमचा 7 मीटरचा हा जो लढा चालू आहे त्या विरुद्ध आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या रस्त्याचं काम चालू करणार नाही, एवढंच लेखी उत्तर मागितलंय. त्यांनी आम्हाला आता पत्र दिले की तुम्ही काही करा पण रस्ता काम चालू करा. कसं काय साहेब करून द्यायचं आणि कसं काय आंदोलन आम्ही माघारी करा? तुम्ही हे लिहून द्या ना आम्हाला.
आपण फक्त ज्या लांबीमध्ये 7 मीटर काम आहे तेच करणार आहे, जे 5.5 आहे ते तसंच ठेवलेलं आहे, ते आपण
पांडवगणपासून काम करा ना, इथं काय घाई लागली? आम्ही करू अजून खड्ड्यातून जाऊ आम्ही लोक करू ऍडजस्ट. हा, तुम्ही हे करा, आम्हाला ते लेखी द्या साहेब, आम्ही लगेच आंदोलन सोडू. त्यांना लेखी द्यायला हवं आम्हाला.
सर्वजण अगोदर रास्ता रोको बंद करा.
पण अधिकाऱ्यांना विनंती आहे की आम्हाला जोपर्यंत पत्र भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, एकही कार्यकर्ता हलणार नाही. माझी विनंती आहे की अधिकाऱ्यांनी पत्र लवकरात लवकर लेखी इथं द्यावं. जय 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 भवानी. उत्तर तरी उद्या.